ऑपरेशन सिंदूरमधून 3 कुख्यात दहशतवाद्यांसह 100 पेक्षा अधिक दहशतवाद्यांचा खात्मा. भारतीय सैन्य दलाची माहिती. पाकचे 9 दहशतवादी तळ केले उद्ध्वस्त, सैन्य दलाची माहिती. भारताच्या हल्ल्यामध्ये पाकिस्तानच्या 35 ते 40 सैनिकांचा मृत्यू, भारतीय लष्कराची माहिती. पाकचे अनेक एअरबेसही भारताच्या हवाई हल्ल्यात उद्ध्वस्त, लष्कराचा दावा. पाकिस्ताननं आज रात्री पुन्हा शस्त्रसंधीचं उल्लंघन केल्यास सडेतोड उत्तर देणार. भारतीय सैन्य दलानं पाकला भरला सज्जड दम. पाककडून गोळी चालल्यास आमच्याकडून गोळा चालेल, सैन्य दलांसोबतच्या बैठकीतून भारताचा थेट इशारा. ऑपरेशन सिंदूरमधून सैनिकी, राजकीय आणि मनोवैज्ञानिक उद्दिष्ट पूर्ण केल्याचा भारताचा दावा. काश्मीर प्रकरणी अमेरिकेची मध्यस्थी भारतानं धुडकावली. काश्मीरमध्ये कुणाचीही मध्यस्थी नको, पाकव्याप्त काश्मीर ताब्यात घेणं एवढंच उद्दिष्ट बाकी, भारताकडून ठोस भूमिका जाहीर. काश्मीर प्रश्नात अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांची उडी. काश्मीरबाबत तोडगा काढण्यासाठी भारत पाकिस्तानशी चर्चा करण्याची ट्रम्प यांची तयारी. तर काश्मीर प्रश्नी डोनाल्ड ट्रम्प यांची मध्यस्थी कशासाठी, विरोधकांचा सवाल. सर्वपक्षीय बैठक घेण्याची मागणी. बीएसएफकडून धावा नावानं व्हिडिओ पोस्ट. बीएसएफच्या शौर्याची झलक दाखवणारा व्हिडिओ. पाकिस्तानला धडकी भरवणारा भारतीय जवानांचा पराक्रम. आयपीएल 16 किंवा 17 मे रोजी सुरू होण्याची शक्यता. भारत पाकमधील तणावामुळे काही काळासाठी आयपीएल सामने केले होते स्थगित. मालवणच्या राजकोट किल्ल्यावरील शिवरायांच्या नवीन पूर्णाकृती भव्य पुतळ्याचं मुख्यमंत्री फडणवीसांच्या हस्ते पूजन. एकनाथ शिंदे, नितेश राणे, नारायण राणेंचीही सोहळ्याला उपस्थिती. पुतळ्याची 100 वर्षांची गॅरंटी. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्यास अजित पवारांच्या नेत्यांचा विरोध. हा कुटुंबाचा नाही, पक्षाचा प्रश्न. पवारांच्या वक्तव्यानंतर राष्ट्रवादीतील नेत्यांमध्ये अस्वस्थता.